खूप मोठा उत्सव हा आज फक्त महाराष्ट्रात नसून सगळ्याच समाजांना एकत्र करून साजरा करणारा एक असा सुंदर महोत्सव हा आहे. आणि त्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही पुण्यामध्ये जे सगळे मानाचे गणपती आहेत आणि खडकवासला आणि माझ्याही ज्या भागाची मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या संपूर्ण भागात दर्शन घेण्याचा एक आनंद उत्सव म्हणून आज आम्ही सगळे फिरतो.
काय मागणी केली बाप्पांकडे?
सुख शांती भारताला आणि जगाला सुख शांती आणि समृद्धी आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे.
ताई, मुंबईतलं वातावरण कसं आहे?
साहेब, काल तुम्ही आझाद आझाद मैदानात काल गेला होतात.
काल तुम्ही गेला होता. एक मिनिट अ, चंद्रकांत, अ, थांबा जरा. काल मुंबईत ताई गेला होता तुम्ही, तुम्ही चर्चा केली, काही मराठा आंदोलकांनी तुम्हाला
अरे मग
थोडा तिकडे.
विरोध करण्याचा प्रयत्न केला, पवार साहेबांच्या विरोधात घोषणाबाजी केली. काय नेमकं घडलं होतं? कारण त्यानंतर तुम्ही माध्यमांशी बोलला नाहीत. राज्याला प्रश्न आहे की ताईंसोबत नेमकं तिथे काय घडलं?
अरे ठीक आहे, इतना तो हक बनता है ना. आता एवढं मोठं आंदोलन असताना काही युवा मुलं असतात, त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे. त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही, त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय?
आता ई सकाळ डॉट.
नाही, चर्चा म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाही आला होता, त्याच्यामुळे ते आराम करत होते. थोडक्यात चर्चा झाली. मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना, डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल, आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते, आंदोलकांसाठी. हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत, पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण असेल, जे काय असेल, शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय, कोण कोण केळी पाठवतोय, अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे. पण माझी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता, तिथली शौचालय ह्याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे, कारण काही खूप महत्त्वाचं आहे. एकीकडे पाऊस प्रचंड आहे, गैरसोय आंदोलकांची होते, काही ठिकाणी लाईट्स रात्री लावायची गरज आहे, अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली.
ताई, खरं तर सरकारने यामध्ये भूमिका घेण्याऐवजी विरोधकांच्याच भूमिका सरकारला हव्या आहेत, त्यामुळं आणि वेळोवेळी पवार साहेबांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते की चार वेळेस.
मला हीच गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात, छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात, आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र sharad pawar च होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे. अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार, म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडेच वळतो. हे म्हणजे कमाल आहे बाबा या सरकारची.
काल जयंत जयंत पाटील असं म्हणाले की गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे आहे ते हे आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय.
ताई, ताई, दादा, अजितदादा म्हणाले की
ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता. बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा.
सल सलग पाच दहा नाही अकरा वर्ष, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचं सरकार आहे.
तुम्हालाही असं वाटतंय?
माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की दोन हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे, ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले. तो व्हिडिओ तुम्ही, मी तर पाहिलाच काल, बऱ्याच लोकांनी मला पाठवला, तो माध्यमांनी पाहिला असेल. आज ते सत्तेमध्ये आहेत, त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन दोन हजार अठरा मध्ये माननीय देवेंद्रजींनी जे असेंब्लीमध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी.
काही
ज्या
आंदोलन जे आहे ना ते आता हाताच्या बाहेर चाललंय.
उपमुख्यमंत्री eknath shinde जे आहेत ते त्यांच्याकडून sharad पवारांवर एक प्रतिप्रश्न केलेला आहे की congress च्या सत्तेमध्ये असताना पवारांनी ही आरक्षण मर्यादा का वाढवली नाही?
एकनाथ शिंदेने पहिल्या आरक्षण आंदोलनाचं श्रेय घेतलं, आंदोलन मिटवलं, आरक्षण दिलं असं म्हटलं. तेच eknath shinde आता sharad पवारांनी का दिलं नाही असा प्रश्न विचारतायत.
ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. गंमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सत्तेमध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत, म्हणजे जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना, त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून आहे. ही गंमत आहे. म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा असतो त्यांना शरद पवारच लागतात.
ताई, जरांगे पाटलांनी आजपासून पाणी त्याग सुद्धा केले. आंदोलन ना आता सरकारच्या आणि जरांगे पाटलांच्या सुद्धा हाताच्या बाहेर चालले, कारण आता आंदोलनकर्ते जे आहेत ना शेअर मार्केटच्या बिल्डिंगमध्ये घुसलेत, शेअर बाजारात रोडवरती वाही काल.
हात हात हाताच्या बाहेर मी कधीच म्हणणार नाही. हे जबाबदार कोण आहे ह्याला? ह्याला जबाबदार आत्ताचं तत्कालीन सरकार आहे. सरकारला जरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता. असं नाहीये की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोचलेले. आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं, काय परिस्थिती आहे, अभ्यासासाठी वेळ दिला होता. माझं म्हणणं आहे चर्चा करा. मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते, पुन्हा एकदा आज करते, पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्वपक्षीय बैठक बोलवा.
सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू शकत होते, तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती. कॅबिनेट नोट बनवा, अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा, कॅबिनेटमध्ये ते पास करा, असेंब्ली बोलवा, असेंब्लीमध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून.
ताई, बीडमध्ये
अडचण काय, प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना असताना मार्ग काढलाच होता. त्यांची काय लाईन होती? When there is a will, मी त्यांना कोट करते, माझा कोट नाही. When there is a will there is a way, when there is no way there is report आणि काय पुढे अँड कमिटी. हे मी नाही बोललेले, हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी आहे. त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता, त्याची अंमलबजावणी लोकांनी, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे. अडीचशे आमदार तुमचे आहेत, तीनशे खासदार तुमचे आहेत, तुम्ही वॉक the talk.
ताई, योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत ना, त्यांनी आत्ता एक विधान केले की ज्यांनी आंदोलनाला रसद पुरवली आहे त्या सगळ्यांची यादी गृह खात्याकडे आहे.
ताई,
ही
ही तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे.
गृहराज्यमंत्र्यांनी.
हो, अर्थातच लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला, मलाही कळू दे. मला प्रत्येक मराठी माणसाला, भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण रसद पुरवते, कळू दे ना देशाला. दूध का दूध और पाणी का पाणी एक.
मराठा
आणि दुसरी गोष्ट की ह्या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे.
बीडमध्ये एका तरुणाने आत्महत्या केली मराठा आरक्षण.
हो, त्याला जबाबदार हे सर तत्कालीन सरकार आहे.
ताई, का
सामाजिक तेढ निर्माण करतायत असे आरोप देवेंद्र फडणवीसांवर होत आहेत. मात्र ते म्हणतायत, सामाजिक तेढ निर्माण करणं आमच्या तत्वात बसत नाही, राजकारण चुलीत गेलं.
यालाच धरून आणखीन एक प्रश्न, काल
म्हणूनच ऑल पार्टी मीटिंग बोलवा ना. मग किती दिवस झाले, एक आठवड्यापूर्वी सगळ्यांनाच माहिती होतं हे येणार आहेत सगळे मुंबईला, हे वादळ ते वादळ येणार होते, सगळ्यांना माहिती होतं ना. मग माहिती असताना मग जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं, जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती, तर मग त्यांनी ऑल पार्टी मीटिंग, असेंब्ली, मी तुम्हाला प्रोसेस सांगतेय, तातडीने कॅबिनेट बोलवा, कॅबिनेट नोट तयार करा, कॅबिनेटमध्ये पास करा, त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा, तातडीने असेंब्लीमध्ये पास करा, अंमलबजावणी करा. आणि जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा.
मराठा
आज चौथा दिवस
सात आठ सात आठ
मराठा आंदोलन.
आहे सरकार,
तारखेला सगळे, आठ नऊ तारखेला bjp चे सर सकट सगळे खासदार दिल्लीत आहेत. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायचं आहे तर स्पेशल सेशन बोलवा.
आज
महिला आरक्षणासाठी बोलवलं आम्ही, गेला ना सरकार, सरकारने करावं तसं तातडीने.
काही राज्यमंत्री पंकज भोईर म्हणतात, पवार सत्तेत असला असताना मराठा समाजासाठी काय केलं?
आज चौथा दिवस
त्यांना मी पत्र पाठवीन त्याचं, कदाचित त्यांचं अभ्यासात कुठेतरी कदाचित कमी पडलं.
ताई, गृह खातं सपशेल फेल ठरले असं वाटतंय का सगळ्यामध्ये?
नाही नाही, नुसतं गृह खातं कटलं, सरकार फेल ठरलंय.
काही राज्य.
नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही. जेव्हा बघा लाल दिवा, प्रायव्हेट प्लेन, हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी, इंस्टाग्रामवरचे त्यांचे फिल्म्स, हे सगळे काय फक्त फोटोसाठी नसतात. जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सरसकट सगळ्या सरकारची जबाबदारी येईल.
काही आंदोलनात महिला पत्रकारांना असू देत किंवा बाकी पत्रकारांना त्रास दिला जातोय, त्यांचा ओढाताण होते, त्यांची काही महिलांचे काय कपडे देखील फाडण्यात आले होते आणि जरांगे पाटलांना त्यांनी लेटर देखील दिलंय की आमच्यासोबत असे येतात, म्हणजे आंदोलकांना आवरा म्हणून.
ताई, राज्य सरकारमधले
माझे दोन ह्याचे भाग आहेत. एक तर मला वाटतं जरांगे पाटलांनी कालच त्याच्यावर स्टेटमेंट केलेलं आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की महाराष्ट्राचं सरकार लॉ अँड ऑर्डर करते काय, हा पण प्रश्न येतोच ना. म्हणजे मग सुरक्षितता द्यायला महाराष्ट्र सरकार कमी पडतंय का, हे मान्य केलं पाहिजे. मग हे सरकार हटवा. जर सरकारला चालवता येत नसेल आणि लोकांना सुरक्षित ठेवत नसेल, आमच्या महिलांना जर हे सरकार प्रोटेक्शन देऊ शकत नसेल, तर मग सरकार काय करते, पोलीस यंत्रणा काय करते? पोलीस यंत्रणा आहे ना, सगळ्या बिचाऱ्या आमच्या पोलिसांच्या पण सगळ्या सुट्ट्या सरकारने केल्या पाहिजे, मग ओनरशिप घेतली पाहिजे होम मिनिस्ट्रीनी. होम मिनिस्ट्री काय करते, त्यांचा इंटेलिजन्स काय करते? इंटेलिजन्स फेलियर आहे या सरकारचा. मग या सरकारने राजीनामा द्यावा झेपत नसेल तर.
ताई राज्य
ताई, केंद्र सरकारचे सगळे हातात आहे, घटनेत बदल करावा लागेल, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. गेल्या आज चौथा दिवस आंदोलनाला भाजप सरकारची इच्छाशक्ती दिसत नाही का? कारण एवढे मोठ्या प्रमाणात लोक मुंबईमध्ये गेलेत आणि
देवेंद्रजी काय म्हणाले होते? If there is a will there is a way, if there is a there is no way there is commission, there is discussion and there is committee.
committee.
आता काय चाललंय, जे देवेंद्रजी दोन हजार अठरा मध्ये बोलले तेच आज होत आहे ना. तोच व्हिडिओ तुम्ही काढून बघा.
ताई महायुती सरकारमध्ये म्हणजे eknath shinde दरेगावला जातात, उपमुख्यमंत्री ajit pawar पुण्यात बसतात, मुख्यमंत्री मंत्रालयात बसतात, एवढा मोठा जमाव आहे.
तर या आंदोलनामध्ये काही
त्या जमाव आक्रमक होईल म्हणून कुठल्याच मंत्र्याची हिंमत नाही होत का जरांगेंशी चर्चा करण्याची? कारण कमिटी का पाठवली असं सुद्धा जरांगेने प्रश्न विचारला.
आता तुम्ही बघा ना, काल मी गेले, काल संध्याकाळी, माझ्यानंतर आतापर्यंत कोण गेले तिथे? कोण गेलंय का माझ्यानंतर? मी काल तिथून निघाले अडीच तीनला, तीन आता किती वाजले, अकरा. सरकारच्या तर्फे कोणीतरी गेलंय का तिकडे? का नाही कोणी गेलेलं? पोलीस यंत्रणा का नाही तिथे गेलेली? पोलीस यंत्रणा काय करते, सरकार काय करतंय? अहो, मंत्रालयाच्या दारापर्यंत तिथे सगळा गोंधळ पाहायला मिळाला. आता आंदोलकांचा आंदोलन करणं अधिकार आहे, हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे. पण मग त्यांची सोय काय? तिथे बाथरूमचा रस्ता तुम्ही बघितला काल, तुम्हाला तुमच्या जे तिथे रिपोर्टिंग करतायत त्यांना विचारा, अतिशय घाणेरडा अस्वच्छ रस्ता आहे. मग बीएमसीला मी शेवटी काल विनंती केली, मी बीएमसी कमिशनरांना काल फोन करून विनंती केली, ते स्वतः जातीने लक्ष घालतायत. मी बीएमसी कमिशनरचे जाहीर मनपूर्वक आभार मानते की सरकार ऐकलं नसेल तरी काही अधिकारी अजून संवेदनशील आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये, हे आपलं भाग्य.
हे खरंच आपलं भाग्य की ते लक्ष घालतायत या विषयांमध्ये, कारण का सरकार काहीच करत नाहीये.
ताई, सरकार ताई, सरकारमधले नेते म्हणतात की मुंबईकरांना वेठीस धरलं जात आहे.
अहो मग चर्चेला बसा ना, किती दिवस झाले, का नाही महाराष्ट्र सरकारमधलं कोणी आंदोलकांशी बोलत आहे डायरेक्टली? कोणीतरी गेलं पाहिजे, पाठवा ना. एक जण पाठवत नाहीये कोणी. महाराष्ट्र सरकारमधला एक तरी व्यक्ती गेलाय का त्यांच्याशी बोलायला? सत्तेमधले दोन चार आमदार गेले, मला वाटतं सोळंकीजी गेले, त्यांना मी पाहिलं गेलेलं. आणि हा नाही नाही सत्तेमधले सत्तेमधले अं, सोळंकीजी गेले आणि एक दोन आमदार गेले,
पवार साहेब जाणार आहेत का भेटायला?
सुरेश धस.
सुरेश धस गेले, ते नाही मला माहिती,
पवार साहेब जाणार आहेत?
पवारसाहेब मध्यस्थीसाठी जाणार असल्याच्या देखील चर्चा आहेत ताई, कारण भाजपच्या नेत्या मंत्र्यांनी पवारसाहेबांना साकडं घातलंय की तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही जाणते आहात, तुम्ही मनोज जरांगेंची समजूत काढा, सगळं समजावून सांगितलं. असे काही आहे? पवारसाहेब जाणार आहेत?
मला नाही माहिती बाबा. हे तुम्हाला त्यांना बीजे ज्या bjp च्या नेत्यांनी तुम्हाला सांगितलं ना त्यालाच विचार आहे.
ताई दुसरी ताई, एकीकडे मराठा आंदोलन सुरू असताना ओबीसी ही आक्रमक झाले, त्यांचं म्हणणं आहे की आमची ही ज्या आरक्षणाच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी भूमिका जाहीर करावी.
हो, हे महाराष्ट्र सरकारचं फेलियर आहेच ना, कारण का महाराष्ट्र सरकार कुणाशी चर्चाच करत नाहीये. भुजबळ साहेबांनाही आज उतरावं लागतच आहे ना. भुजबळ साहेब यांना का उतरावं लागतंय? कारण का भुजबळ साहेब सरकारमध्येच आहेत, पण त्यांना हे दुर्दैव आहे की इतक्या ज्येष्ठ मोठ्या नेत्याला आज न्यायासाठी उतरावं लागतंय भुजबळ साहेबांना, कारण का सरकार कुणाचंच ऐकत नाहीये. हे दुर्दैव आहे, पूर्ण फेलियर आहे महाराष्ट्र सरकारचं. एकीकडे गणपतीचा एवढा उत्सव चाललाय, त्याच्यात केंद्राचे होम मिनिस्टर आले होते, एवढं मोठं आंदोलन चाललंय, प्रशासन काय करतंय महाराष्ट्र सरकारचं?
ताई, दुसरीकडे ओबीसी ताई, हे नवीन प्रश्न.
ओके ओके
एक मिनिट एक मिनिट, मराठीच ऐक.
विचारा.
अरे बोल ना.
संकट तर देशावर आहे, तिकडं तिन्ही व्लादिमीर पुतीन, झी झेलेन्स्की आणि मोदी एकत्र आज बैठक घेतली, काय वाटतं?
ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना ना ह्याच भारतीय जनता पक्ष आणि ह्याच नेत्यांनी जी नावं ठेवली ना, त्याचा थोडासा इतिहास पहा. जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे प्रधानमंत्री होते तेव्हा आपलं रशियाची नातं, तेव्हा यू एस एस आर होतं, तुमचा जन्मही झाला नसेल तेव्हा यू एस एस आर होतं त्यावेळेस, आणि आपलं चायना आठवतं, चायनाचं आणि आपलं नातं हे तुमच्या जन्माच्या आधीच्या गोष्टी आहेत. पण भारताचं चायनाचं आणि यू एस एस आर तेव्हाचा, आता रशिया, मी लहान होता, जन्माला आले पण नव्हता तेव्हाच्या जुन्या गोष्टी सांगते. त्यावेळीस सगळं जे पंडित जवाहरलाल नेहरूंचं त्यावेळेसचं जिओ पॉलिटिक्स होतं तेच आज दिसतंय, खरं आहे का नाही? Back to square one. ज्या जवाहरलाल नेहरूंबद्दल हे काय काय बोललेत, आज त्यांचीच फॉरेन पॉलिसी आज पाहतायत ना हे सरकार.
मग सोयीप्रमाणे पंडितजींना नावं ठेवायची आणि पंडितजींनीच केलेली पॉलिसी आज या भारतात दिसतेय. त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना सातत्याने अकरा वर्ष तुम्ही ज्या इंदिरा गांधींना नावं ठेवली, ज्या राजीव गांधींना नावं ठेवली, ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना नावं ठेवली, आज म्हणजे सत्यमेव जयते. आज तीच पॉलिसी इतक्या वर्षानंतर मोदी सरकारना तीच पॉलिसी आज दिसते. तो फोटो बघा, खूप बोलका आहे तो फोटो, पंडितजींचेच असे फोटो आहेत आणि त्यानंतर आज मोदीजींचे.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.